नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. मी पत्रकार हनुमान सेरे. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या विरुद्ध आता त्यांना अपात्र ठरवण्यासाठी, त्यांची निवड अपात्र करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे. ही याचिका नेमकं कोणी दाखल केली, त्याचबरोबर या याचिकेमध्ये कोणकोणती कारणं अपात्र ठरवण्यासाठी दाखवण्यात आलेली आहेत, न्यायमूर्तीने याबद्दल कोणत्या दिवशी पुढील सुनावणी ठेवण्यात आलेली आहे, त्यांचा काय निकाल आहे आणि एकंदरीत या प्रकरणाचा काय निकाल लागू शकतो, असे अनेक प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांची जास्त काही मोठी ओळख सांगायची गरज नाही. बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेला ते दोन वेळा उमेदवार राहिलेले आहेत. मागच्या पंचवार्षिकला ते या ठिकाणी अपयशी ठरले होते, त्यांचा पराभव झाला होता, मात्र दुसऱ्या वेळेस त्यांचा विजय झालेला आहे. भाजपच्या बड्या नेत्या पंकजाताई मुंडे ह्या भाजपच्या दिग्गज नेत्या आहेत आणि त्यांच्या विरोधात बजरंग बाप्पा सोनवणे अशी ही काटेची टक्कर झाली होती. आपण सगळ्या बीड जिल्ह्यातल्या लोकांनी आणि महाराष्ट्रातल्या जनतेने, राजकारणी लोकांनी ही काटेची टक्कर पाहिलेली आहे. अगदी निकालाच्या शेवटच्या दिवसापर्यंत ही टक्कर आणि ही लढत काटेची असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. संपूर्ण महाराष्ट्राचा लोकसभेचा निकाल जाहीर झाला होता, मात्र बीड जिल्ह्याचा निकाल जाहीर होण्यासाठी रात्रीपर्यंत उशीर झाला होता आणि बीड जिल्ह्याचा निकाल शेवटी जाहीर झाला आणि त्या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणे यांचा विजय झाला होता. खरं तर बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीशी काही आमदार आहेत संदीपभाई क्षीरसागर, हे सोडता कोणताही मोठा नेता त्यांच्या पाठीशी बीड जिल्ह्यामध्ये नव्हता आणि मोठी यंत्रणा देखील बीड जिल्ह्यामध्ये नव्हती. मात्र दुसरीकडे पंकजाताई मुंडे यांचे बंधू धनंजय मुंडे यांनी देखील मोठी ताकद त्यांना निवडून देण्यासाठी लावली होती आणि त्याचबरोबर जिल्ह्यातले सगळे जे काही आमदार आहेत, जे सध्या सत्तेत आहेत, ते मोठे नेते सगळे पंकजाताई मुंडे यांची निवड करण्यासाठी, त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभा होते. मात्र तरीसुद्धा या निवडणुकीमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांचा विजय झालेला होता. कारण बीड जिल्ह्यामध्ये बघितलं तर मनोज जरांगे फॅक्टर लोकसभेला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे मराठा समाज असेल आणि मुस्लिम समाज असेल, या दोन समाजाची वोटिंग ही बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळाली होती आणि त्यामुळे बजरंग बाप्पा सोनवणे यांचा विजय झाला होता. आणि दुसरं जे कारण बोललं जातंय की प्रस्थापितांच्या विरोधामध्ये विस्थापित चेहरा निवडून दिला आहे अशी देखील चर्चा मतदारसंघामध्ये होती. म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे यांचा विजय झाला आणि त्या ठिकाणी पंकजाताई मुंडे यांचा निसटता पराभव झाला होता. त्यानंतर त्यांना पक्षांनी पुनर्वसन देखील केलेलं आहे, विधान परिषदेवर देखील त्यांना घेतलेलं आहे, संधी दिलेली आहे. मात्र आता पुन्हा एक नवी माहिती समोर आलेली आहे. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांची निवड अपात्र ठरवण्यासाठी बीडचे सामाजिक कार्यकर्ते आणि मतदार अमर नाईकवाडे यांनी ही निवडणूक याचिका दाखल केलेली आहे. त्यांनी या याचिकेमध्ये कोणकोणती कारणं दाखवण्यात आलेली आहेत आपण ते थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Beed Lok Sabha निवडणुकीच्या तोंडावर तीन दिवस अगोदरच बीड येथील सहा आणि माजलगाव येथील एक अशी सात मतदान केंद्रे ऐनवेळी जाहीर करण्यात आली. नियमाप्रमाणे मतदान केंद्राची निर्मिती करताना राजपत्र प्रसिद्ध करणे आवश्यक आहे. मात्र प्रशासनानं ही प्रक्रिया न पार पडता सात मतदान केंद्राची निर्मिती केलेली आहे असा दावा या याचिकेमध्ये करण्यात आलेला आहे, असं कारण दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुसरं कारण आहे, मतदान केंद्राची संख्या वाढल्याने विभागणी होऊन त्याचा मतदानावर विपरीत परिणाम झाल्याचं देखील या याचिकेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर चार हजार दोनशे एकसष्ट मतदारांना केंद्र सापडले नसल्याचा दावा देखील करण्यात आला आहे. मत त्याचबरोबर मतदान केंद्र क्रमांक अडुसष्ट वर ई एम मशीनवर वाढीव मतदान झाल्यानं सातशे चौऱ्याहत्तर मतदान मोजण्यात आले नाही, तसेच एक हजार एकशे छप्पन पोस्टल मतेही मोजण्यात आली नाहीत असा देखील दावा करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे अर्ज दाखल करत असताना सोनवणे यांनी अपूर्ण माहिती दिली आहे अशी देखील दावा करण्यात आलेला आहे. तर ती कोणकोणती अपूर्ण माहिती आहे ते देखील आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. शेती आणि दूध व्यवसाय दाखवला आहे, मात्र त्यांची मालमत्ता अधिक आहे. तसेच ते येडेश्वरी कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक असून ते वेतनही घेतात. ही बाब लपवण्यात आली आहे असं देखील या याचिकेमध्ये म्हटलेलं आहे. शिवाय बजरंग सोनवणे यांनी जातीच्या नावावर मतदान मागितलेले आहे असे देखील दावा या याचिकेमध्ये करण्यात आला आहे. त्यामुळे त्यांची निवड रद्द करण्याची मागणी याचिकेमध्ये करण्यात आलेली आहे. याचिकाकर्त्या कर्त्याकडून अँड शशिकांत सेकडे यांनी काम पाहिलेले आहे. या प्रकरणी न्यायमूर्ती एस एस वायघसे यांनी खासदार सोनवणे यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश दिले आहेत. पुढील सुनावणी चार आठवड्यांनी ठेवलेली आहे. त्यामुळे सर्व जिल्ह्यातील जनतेचं, मतदारांचं लक्ष लागलेलं आहे की या प्रकरणी आता काय निकाल लागणार आहे. त्याचबरोबर जे काय अमर नाईकवाडे यांनी ही याचिका दाखल केलेली आहे ती योग्य आहे का? बजरंग सोनवणे यांच्या बाजूने निकाल लागू शकतो का? कोणाच्या बाजूने निकाल लागणार आहे? आणि एकंदरीतच हे जे काय राजकीय वर्तुळामध्ये चाललेलं आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.